पावसाळा संपत आला आहे आणि कवितेच्या एकूण थाटावरून आपल्याला असं वाटेल की ही कविता पावसाशी निगडीत आहे. ती तशी आहेच, पण याच्यामध्ये एक मोठं आणि शाश्वत सत्य सांगायचा प्रयत्न केला आहे कवयित्रीने. ते म्हणजे माणसाने नम्र राहावं आणि गर्वाचं घर नेहमी खालीच. असो, कवितेचं नाव आहे लव्हाळी. महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती. महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती. नदी वाहे रौद्र रूपे, नदी वाहे रौद्र रूपे, घेऊन वेडी वाकडी वळणे. जुमानेना तीरांना आडवे तिडवे तिचे ते वाहणे. पाणी तिचे ते, पाणी तिचे शिरे शेता जंगलामधून, उखडून झाडे बुंधे भले मोठे थोर. गुरे ढोरे माणसे कोणी कोणी सुटेना, भयभीत जीव सारे शाश्वती जीवाची वाटेना. उन्मळून पडती सारे, उन्मळून पडती सारे वृक्ष भले थोर. उन्मळून पडती सारे वृक्ष भले थोर, गर्वाने जे ताठ राहती वाकवी सहज त्यास. उन्मळून पडती सारे वृक्ष भले थोर, गर्वाने जे ताठ राहती वाकवी सहज त्यास महापुराचा जोर. नदी तटांवर लहानशी, नदी तटांवर लहानशी लव्हाळे, लहानसा त्यांचा जीव. नदी तटांवर लहानशी लव्हाळे, लहानसा त्यांचा जीव. प्रपातासमोर मान तुकविती, रोवून मुळे वाचविण्या आपला जीव. नम्र होऊनी बिलगून धरतीला, नम्र होऊनी बिलगून धरतीला, घट्ट निर्धारे रोवून मुळांना. नम्र होऊनी बिलगून धरतीला, घट्ट निर्धारे रोवून मुळांना. महापुराचा करती सामना, परतवुनी लावती संकटांना. उगाचच तुकाराम महाराज म्हणून गेले नाहीत, महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती. महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती.